2.5 मिनिटांचा ट्रेलर कसा सुरू झाला, कसा संपला कळलं देखील नाही.
फिल्म का ट्रेलर जो है वो काफी ज्यादा तहलका मचा दिया है।
हे this is exactly what we were talking about. हेच आम्हाला हवंय मराठी चित्रपटांमध्ये.
उस ट्रेलर को देखने के बाद ऐसा लग रहा है कि भाई फटाफट से ये मूवी आए और हम लोग इसको देखें।
अतिशय बाप एडिटिंग केल्यामुळे ट्रेलर तुम्हाला गोंधळात पाडतो.
कोकणातली समृद्ध परंपरा दाखवणारा, शेकडो वर्षांचा वारसा जपणारा दशावतार.
सिनेमॅटोग्राफी बघा, म्हणजे जंगलातले जे सीन्स आहेत ना रात्रीचे, ते खूप रिअलिस्टिक वाटतायत.
आपली लोककथा स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयोग आता मराठीत घडतोय, तेही मोठ्या स्केलला.
मला हा जो आनंद झाला ना दशावताराचा ट्रेलर बघून, तो मी शब्दात मांडू नाही शकत.
चेहऱ्यावर वय दिसतंय पण प्रचंड ऊर्जा. चेहऱ्याला रंग लावताना, मिशीला पीळ देताना दिसणारा आत्मविश्वास असेल की आपलंच प्रतिबिंब पाहताना चेहऱ्यावर दिसणारा कोडं. दिलीप प्रभावळकर जेव्हा जेव्हा दिसतात तेव्हा तेव्हा विषय गंभीर करून टाकतात.
दिलीप प्रभावळकर असा नट होणे नाही.
तुम्हाला काय वाटतं, कात्रोबाच्या जंगलात काय असेल? माणूस, जनावरं की राखणदार?
बाप लेवलचा ट्रेलर आलेला आहे आणि बाप सिनेमा येतोय 12 सप्टेंबरला.